आम्ही चाललो आहे आता गावाला. झाली तयारी वगैरे, आलो बाहेर, पण बस नाही आली. ज्या बसचं रिझर्वेशन केले ना तीच बस नाही आली, बाकी सगळ्या यायला टायमाला. हिरो कुठे चालला? कुठे चालला सांग ना मला.
गावाला.
गावाला चालला? आणि तुझी बॅग? बॅग नको घेऊ म्हटलं तर बॅग घेतली. तर आम्ही चाललो आहे गावाला, पण आमची अजून गाडीच नाही आली. कधी येते काय माहिती. रिझर्वेशन केलेलं आहे, पण सगळ्या बस यायल्यात, पण तीच नाही आली अजून. चला आता आम्ही चाललो आहेत गावाला. Bye bye. योगेशची मस्ती बघा कसं करते बसमध्ये. पोहोचलो आता आम्ही पनवेलला. पनवेलहून आता जुईनगरला उतरणार, तिथून घरी जायचं. सरप्राईज काहीतरी. पोहोचलो आता आम्ही जुईनगरला.
मामा, सगळे पक्षी उडले.
अम्माय.
बरोबर.
आत्ता पोहोचलो आम्ही जुईनगरला, आता घरी जायचं. पोहोचलो आता. ए थांब ना, पडशील ना. पोहोचलो आता आम्ही दिघ्याला. आता चालू, थोडंसं काम आहे छोटंसं, ते काम करणार, नंतर घरी जाणार. मस्त आम्ही ज्यूस वगैरे पिला, आता चाललो शोरूममध्ये. आवडली ना? आम्ही गाडी घेतली, बघा कशी आहे. म्हणजे ही नाही बरं का, दुसरं मॉडेल आहे. आमचं टॉप मॉडेल आहे, हे बेसिक काहीतरी आहे. गाडी प्लीज कमेंटमध्ये सांगा. बघा योगेश चालवायला पण लागला. तर आम्ही आज बुक गाडी केलेली आहे. अशी आहे, म्हणजे ही आपली नाही. फायनली भरपूर दिवसाची इच्छा आज कंप्लीट केली. तर गाडी घेतली आम्ही आज, फायनली बुकिंग झाली. कशी आहे ते पण सांगा. ही नाही आमची, इथे लावलेली गाडी आहे आमची. जरा थोडंसं मॉडेल दुसरं आहे, टॉप मॉडेल आहे.
हे बघ, आम्ही हे दरवाजा लावून
हा बघा, दरवाजा लावून घेतला. हे नाही आमचं मॉडेल, आमचं टॉप मॉडेल आहे. पण इथे बघायला नसल्यामुळे आम्हाला ही गाडी दाखवली. ए ये बाहेर ये, चल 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 लवकर ये. हे बघ इकडून कसं आहे पाठीमागे.
बस मामा पाठी.
नको बेटा.
मस्त आहे, फक्त मॉडेल चेंज आहे, बाकी ठीक आहे. सारखा गाडी बुक केली, कसं वाटते? फायनली गाडी आम्ही बुक केली आहे आता. बघा योगेश वनी बॅग घेऊन एवढ्या गर्दीत सुद्धा मला बॅग घेऊ देणं झालाय. हे बेसन लड्डू आहे. कुठं चला रे? गावाला चला का? बघा आईस्क्रीम न कसं केलंय. आणि हे काय खाल्लंय, हे काय खाल्लंय, किती घाण केलंय? हा आईस्क्रीम खाली. अरे बापरे.
Passengers are requested to occupy their seats well in time. Boarding in running train is very dangerous to life. We wish you a happy journey. Platform number 4 E.
आता आम्ही बसलो आहे, आलो ठाण्याच्या थोडं समोर आलो. तर आता मी चाललो आहे गावाला. तर डब्बा कसा आहे ते पण दाखवते. झोपला का बेटा? योगेशने बघा घरचंच अंगावरचं घेतलंय. M1 डब्बा आहे हा. पडदा. बाहेरचं नको आहे तर पडदा टाकायचा. बाय लाईट लाईट तसे बघा. झोपला योगेश. M1 आहे हा बघा. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे भरपूर अशी गर्दी आहे. भाऊजी तिकडे गेलेत, आम्ही दोघंच नाही इथे.